उसमें वो कह रहा है, दुबे नामक ब्राह्मण क्या कह रहा है, ये जो पांच बुद्ध की मूर्तियां हैं, कह रहा है ये पांच बुद्ध की मूर्तियां हैं, ये बुद्ध की मूर्तियां भले ही होगी, मगर आप इसको भीम मानो, इसको अर्जुन मानो, इसको नकुल मानो, सहदेव मानो, और जो तारा देवी है बौद्धों की, इसको क्या मानो, द्रौपदी मानो। तो ये सारा घटित हो रहा है और भारत भर के बौद्ध लोग चुपचाप रहेंगे तो ये कैसे संभव होगा? इसका विरोध करने के लिए ये आंदोलन नितांत जरूरी है। बीजेपी के लोग अठारह हजार मस्जिदों में मंदिर ढूंढ रहे हैं, ना उधर मंदिर है ना मस्जिद है, वहां पर सारे के सारे अशोक राजा के बुद्ध विहार है। सम्राट अशोक के चौरासी हजार बुद्ध विहार कहाँ गए? उसमें से ये अशोक का विहार है, महाबोधी महाविहार, इसको बचाना होगा। और बाबा साहब आंबेडकर का जो सपना था भारत बौद्धमय बनाने का, महाबोधि महामुक्ति विहार आंदोलन के उदय से ही भारत बौद्धमय होने का रास्ता ओपन होने वाला है। ये आंदोलन महाराष्ट्र के लोगों की नहीं है, ये आंदोलन भारत के साढ़े छह हजार जातियों में बांटे गए बहुजन नाग लोगों की है और इस आंदोलन को हमें आगे बढ़ाना चाहिए। मुंबई के साथियों ने, खास करके शांति रक्षक भंते जी ने ये जो पहल किया, मैं उनका धन्यवाद देना चाहता हूँ और तमाम ऑर्गेनाइजेशन के लोगों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूँ। और सभी लोगों ने एकता का प्रदर्शन करते हुए आने वाली बारह मार्च को लाखों की संख्या में मुंबई में मोर्चा निकालना चाहिए, अपने संगठन शक्ति के साथ, झंडे डंडे के साथ उतरना चाहिए और भिक्षु संघ ने उसका नेतृत्व करना चाहिए। ये उम्मीद और अपेक्षा के साथ मेरी बात को मैं यहाँ खत्म करता हूँ। आपने मेरी बात ध्यान से सुनी, इसके लिए मैं सभी का धन्यवाद ज्ञापन करता हूँ। namo buddhay.
Mahabodhi महाविहारला मुक्ती मिळालीच पाहिजे. महाबोधी महाविहारला मुक्ती मिळालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी विहाराला मुक्ती मिळालीच पाहिजे.
jai bhim, namo buddhay, जय सम्राट अशोक. मित्रांनो, पोलिसांनी बौद्ध भिक्षूंना रात्रीचे एक वाजता पकडून नेले. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन थांबविण्याचा हा प्रकार आहे. तसेच महंत लोकांनी तेथे हरे राम हरे कृष्णाच्या घोषणा देत महाबोधी महाविहारची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. तसेच तेथे उपोषणाला बसलेल्या बौद्ध भिक्षूंना विरोध करण्याचा देखील प्रयत्न केला. अठ्ठावीस तारखेला देशभरातून राष्ट्रपतींना महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ज्ञापन निवेदन देण्यात आलेले आहे. Vilas kharat आणि Akash Lama यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला संपूर्ण जगभरातून पाठिंबा मिळत आहे. आपल्याला जर हे आंदोलन यशस्वी करायचे असेल तर Vilas kharat आणि अशोक लामा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आपण पुढे नेले पाहिजे.
आर एस एसने आपले काही नकली बौद्ध भिक्षू महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन थांबविण्यासाठी कामाला लावले आहेत. त्यापैकी एक भिक्षू म्हणजे हर्षबोधी. हा हर्षबोधी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनचा मुद्दा डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. हा मुद्दा सुप्रीम कोर्टात घेऊन जावा असे तो सांगत आहे. जर हा मुद्दा सुप्रीम कोर्टात गेला तर सुप्रीम कोर्ट हे पूर्णपणे प्रतिक्रांतीवाद्यांनी भरलेले आहे. आपल्याला तिथे न्याय मिळणार नाही. जर आपल्याला न्याय पाहिजे असेल तर आंतरराष्ट्रीय न्यायालय असो, युनेस्को असो, युनायटेड नेशन असो आणि राष्ट्रव्यापी जनआंदोलन हाच एकमेव पर्याय आहे. जगभरातील बौद्ध लोकांच्या पाठिंब्याने हा मुद्दा आंतरराष्ट्रीय न्यायालयात न्यावा, तसेच राष्ट्रव्यापी जनआंदोलन उभे करून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आंदोलन करण्यात यावे. प्रतिक्रांतीवादी लोक महाबोधी महाविहारवरती कब्जा करून आहेत. जर महाबोधी महाविहार मुक्त झाले तर यासोबतच सम्राट अशोकांचे अन्य चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप यावरती त्याचा जो बेकायदेशीर त्या कब्जा आहे तो देखील त्यांना सोडावा लागेल. महंत लोकांना विदेशातून डॉलरमध्ये जे करोडो अरबो रुपयाचे बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी जनहितासाठी जे निधी प्राप्त होते तो निधी बळकावण्यासाठी आणि त्याचा स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करण्यासाठी ते लोक महाबोधी महाविहारावरती कब्जा करून आहेत. एकोणीसशे एकोणपन्नास साली तयार झालेला बी टी ॲक्ट हा जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत बौद्धांना महाबोधी महाविहार मिळू शकणार नाही. मित्रांनो, या आंदोलनाला भीम आर्मी, चंद्रशेखर रावण, प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर, राजरत्न आंबेडकर आणि अन्य बहुजन संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. परंतु अजूनही वामन मेश्राम आणि त्यांच्या बामसेफ संघटनेने आणि बी एस पीने या आंदोलनाला पाठिंबा दिलेला नाही. या आंदोलनाविषयी काही एक शब्दही उच्चारलेला नाही, याची त्यांना लाज वाटली पाहिजे. जगभरातील बौद्ध बांधवांना एक विचारायचे आहे की तुम्ही फक्त विपसना ध्यान करतच बसणारा काय? महाबोधी महाविहारच राहिले नाही तर तुम्ही ध्यान विपसना कुठे करणार? तुम्हाला याची लाज वाटली पाहिजे. चोवीस तास ध्यान करणारा, विपसना करणारा बौद्ध भिक्षू बुद्धांना अभिप्रेत नव्हता, सम्राट अशोकांना अभिप्रेत नव्हता. असले नकली साठ हजार बौद्ध भिक्षूंची हकालपट्टी सम्राट अशोकाने केलेली आहे. समाजहितासाठी, समाजाच्या जागृतीसाठी अहोरात्र झटणारा भिक्षू, बहुजन हिताय बहुजन सुखाय असा बौद्ध भिक्षू तथागत बुद्धांना अभिप्रेत होता. तथागत बुद्धाच असते, तथागत बुद्धांच्या काळातील बौद्ध भिक्षू असते, सम्राट अशोक असते, तर आताचे जे बौद्ध भिक्षू आणि बौद्ध बांधव जे करत आहेत ते पाहून त्यांना लाज वाटली असते. मित्रांनो, जो बौद्ध बांधव किंवा जो बौद्ध भिक्षू महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देत नाही किंवा या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेत नाही त्याला लाज वाटली पाहिजे. तो बौद्ध म्हणण्याच्या लायकीचा नाही.
भारतातील मीडिया जरी ही बातमी प्रसारित करत नसेल तरी चीन, जपान, थायलंड बौद्ध राष्ट्रातील मीडियाने बातमी प्रसारित केली पाहिजे. आम्हाला आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बौद्ध राष्ट्रांना आम्हाला एवढं सांगणे आहे की आपण लवकरात लवकर या आंदोलनामध्ये सहभाग व्हा. काही बौद्ध राष्ट्रातील प्रतिनिधींनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. गरज आहे की जगभरातील प्रत्येक बौद्ध राष्ट्राने, बौद्ध राष्ट्रातील प्रत्येक बौद्धांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. पोलिसांनी ज्या भिक्षूंना रात्री एक वाजता पकडले त्यांना सोडवण्यासाठी भीम आर्मीचे लोकांनी पोलिसांना फोन केला आणि त्या भिक्षूंना सोडण्यासाठी त्यांनी पोलिसांना धारेवर धरले. पोलिसांनी त्यांची माफी मागितली आणि बौद्ध भिक्षूंना सोडण्यासाठी ते तयार झालेले आहेत. भीम आर्मी सक्रियरित्या या आंदोलनामध्ये सहभाग आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा महाबोधी महाविहार येथील घडामोडीचा अभ्यास करत होते आणि त्यांनी बुद्धगया मंदिर कायदा एकोणीसशे पस्तीस प्रस्तावित केला होता. हा दस्तऐवज बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथालयात आहे. हे ग्रंथालय त्यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी सिद्धार्थ कॉलेजमध्ये आहे. बुद्धगया महाबोधी महाविहारास ब्राह्मण आणि महंताच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी लढा दिला असता, परंतु त्यांचे एकोणीसशे छप्पन साली परिनिर्वाण झाले. ते आणखीन काही वर्ष जगले असते तर महाबोधी महाविहार तेव्हाच मुक्त झाले असते. राजरत्न आंबेडकर यांनी त्यांच्या ऑफिशियल फेसबुकवरती एक पोस्ट केली आहे. त्यात लिहितात की बोधगया में जारी अनशन और बोधगया मंदिर मुद्दे को लेकर मैंने अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, संयुक्त राज्य अंतर्राष्ट्रीय धार्मिक स्वतंत्रता आयोग और यूनेस्को को पत्र लिखा है ताकि वे इस मामले में तुरंत हस्तक्षेप करें और न्याय सुनिश्चित करें. ऑल इंडिया पॅन्थर सेनाने देखील, दीपक केदार यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी तसे निवेदन राष्ट्रपतींना देखील दिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान महामानव बौद्ध बोधिसत्व होते आणि अनागारिक धर्मपाल यांच्याशी त्यांचा ऐतिहासिक संबंध काय होता हे आपण थोडे जाणून घेऊया. अनागारिक धर्मपाल यांचे नाव होते डेव्हिड विलियम्स. ते श्रीलंकेतील बौद्ध पुनर्जीवक आणि Mahabodhi सोसायटीचे संस्थापक होते. या दोघांचा थेट भेटीचा संबंध नसला तरी त्यांचे कार्य आणि विचारसरणी बौद्ध धर्माच्या प्रसारात आणि सामाजिक सुधारणामध्ये एकमेकांना पूरक ठरलेली आहे. अनागारिक धर्मपाल यांनी एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात बौद्ध धर्माच्या पुनर्जीवनासाठी प्रयत्न केले. त्यांनी अठराशे एक्क्याण्णवमध्ये Mahabodhi सोसायटीची स्थापना केली, ज्याचा उद्देश बुद्धगयेचे महाबोधी मंदिर ब्राह्मण महंताच्या ताब्यातून मुक्त करणे आणि बौद्धांचे पवित्र क्षेत्र म्हणून त्याचा विकास करणे हा होता. बाबासाहेबांनी विसाव्या शतकात, विशेषतः एकोणीसशे पन्नासच्या दशकात बौद्ध धर्माला भारतात पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी कार्य केले. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे लाखो लोकांसह बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेब आंबेडकरांची भारतीय राज्यघटना ही देखील बौद्ध धर्मावर आधारित आहे. धम्मपाल यांनी श्रीलंकेत औपनिवेशिक दडपशाही आणि ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या प्रभावाविरुद्ध बौद्ध धर्माचा वापर करून स्थानिक लोकांमध्ये स्वाभिमान जागृत केला. बाबासाहेबांनी भारतात जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेच्या विरोधात लढा देताना बौद्ध धर्माला समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे प्रतीक म्हणून स्वीकारले. त्यांनी हिंदू धर्मातील भेदभावाला पर्याय म्हणून बौद्ध धर्माचा स्वीकार केला.
बाबासाहेबांना धम्मपाल यांच्या कार्याची माहिती होती. धम्मपाल यांनी बौद्ध धर्माला आधुनिक संदर्भात मांडण्याचा प्रयत्न केला, ज्याचा प्रभाव बाबासाहेबांच्या The Buddha and His Dhamma या ग्रंथात दिसतो. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माला विज्ञानाशी सुसंगत आणि आधुनिक काळाला अनुरूप असा धर्म मानला. महाबोधी महाविहार हे बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केलेले पवित्र स्थान आहे. एकोणीसव्या शतकात हे मंदिर ब्राह्मण महंताच्या ताब्यात होते आणि बौद्धांचे तीर्थस्थान म्हणून त्याचा वापर होत नव्हता. या परिस्थितीला आव्हान देण्यासाठी अनागारिक धर्मपाल यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू केले. अठराशे एक्क्याण्णवमध्ये धम्मपाल यांनी बुद्धगयाला भेट दिली आणि मंदिराच्या दुरवस्थेमुळे व्यथित झाले. त्यांनी महाबोधी सोसायटीची स्थापना करून मंदिर बौद्धांच्या ताब्यात यावे यासाठी आंदोलन सुरू केले. त्यांनी ब्रिटिश सरकार आणि हिंदू महंताविरुद्ध कायदेशीर आणि सामाजिक लढा दिला. यासाठी त्यांनी बौद्ध देशामधील नेत्यांचेही समर्थन मिळवले. बाबासाहेबांचा या आंदोलनाला थेट सहभाग नव्हता, कारण धम्मपाल यांचे निधन एकोणीसशे तेहतीसमध्ये झाले आणि बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नासच्या दशकात बौद्ध धर्माकडे वाटचाल सुरू केली. तथापि बाबासाहेबांनी महाबोधी मंदिराच्या मुक्तीचे महत्त्व ओळखले ते. त्यांनी बुद्धगयाला भेट दिली आणि बुद्ध तीर्थस्थानाच्या संरक्षणासाठी आवाज उठवला. त्यांच्या मते बौद्ध धर्माच्या पुनर्जीवनासाठी अशी स्थाने महत्त्वाची होती. बोधगया टेम्पल ॲक्टच्या संदर्भात त्यांनी एक ग्रंथ देखील लिहिला होता. तो ग्रंथ महाबोधी सोसायटीने प्रकाशित केला होता. याविषयी Vilas kharat यांनी त्यांच्या फेसबुकवरती पोस्ट शेअर केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर महाबोधी कायदा रद्द करण्यासाठी त्यांनी खूप मोठ्या आंदोलनाला सुरुवात केली होती, परंतु त्यांना ते आणखीन वर्ष जगले नाही म्हणून हे आंदोलन पुढे होऊ शकले नाही. धम्मपाल यांच्या प्रयत्नामुळे एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये महाबोधी मंदिराचा काही भाग बौद्धांच्या नियंत्रणाखाली आला. आज हे मंदिर युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे आणि बौद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. आंबेडकरांच्या नवबौद्ध चळवळीमुळे भारतातील बौद्ध समाजाला या तीर्थस्थानाशी जोडलेले जाण्याचा प्रोत्साहन मिळाले. अनागारिक आणि धम्मपाल यांनी बौद्ध धर्माला जागतिक स्तरावर ओळखून ओळख मिळवून दिली आणि महाबोधी मंदिराच्या मुक्तीसाठी पायाभूत कार्य केले. त्यांचे कार्य प्रामुख्याने धार्मिक आणि सांस्कृतिक पुनर्जीवनावर केंद्रित होते. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माला सामाजिक न्यायाचा आधार बनवला आणि भारतातील लाखो बहुजन समाजाला मुक्तीचा मार्ग दाखवला. त्यांचे कार्य सामाजिक क्रांती आणि बौद्ध धर्माच्या नव्या स्वरूपावर आधारित होते. बाबासाहेब आणि अनागारिक धम्मपाल यांचा ऐतिहासिक संबंध हा बौद्ध धर्माच्या पुनर्जीवनातून आणि सामाजिक सुधारणाच्या समान ध्येयातून जोडला गेला आहे. धम्मपाल यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाद्वारे बौद्ध धर्माला नवे जीवन दिले, तर बाबासाहेबांनी भारतात बौद्ध धर्माला सामाजिक समतेचे प्रतीक बनवले. या दोन महान व्यक्तिमत्वांनी आपापल्या काळात बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी आणि मानवतेच्या कल्याणासाठी अविस्मरणीय योगदान दिले आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचे चॅनल पाहत राहा, Buddha Samrat यूट्यूब चॅनल पाहत राहा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जगभरातील बौद्धांना या आंदोलनाविषयी माहिती देत आहोत आणि जगभरातील बौद्ध राष्ट्रांनी चीन, जपान, अमेरिका, इंग्लंड या आंदो या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच संयुक्त राष्ट्रसंघात देखील हा मुद्दा आता गाजणार आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. namo buddhay, jai bhim, जय सम्राट अशोक.